वैजापूर डॉक्टर असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर नितेश शहा यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक वैजापूर डॉक्टर असोसिएशन.
125 गाड्यांचा ताफा उद्या होणार मुंबईला रवाना. शेख अकील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश. वैजापूरच्या राजकारणामध्ये आता नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुका लवकरच लागण्याचे संकेत मिळत आहे. यामुळे प्रत्येक नेता आपली बाजू किती भक्कम आहे याचा प्रयत्न करीत आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये पक्षश्रेष्ठी यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहे की वरच्या पातळीवर निर्णय झाला नाही तर तुम्ही तुमच्या तालुका स्तरावर निर्णय घेऊ शकतात. या अनुषंगाने उद्या शिवसेनेचे माजी उपनगराध्यक्ष शेख अकील शेख गफूर हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी गटामध्ये सामील होत आहे.
वैजापूर डॉक्टर असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर नितेश शहा यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
शेख अकील यांच्यासोबत 7 माजी नगरसेवक तथा विविध पक्षातील कार्यकर्ते उद्या राष्ट्रवादीच्या पवार गटामध्ये प्रवेश घेणार आहेत.
शुभेच्छुक वैजापूर डॉक्टर असोसिएशन.
यामध्ये माजी नगरसेवक तथा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक शेख रियाज, माजी नगरसेवक सय्यद हिकमत, सुलतान कुरेशी, बिलाल कुरेशी, भागीनाथ त्रिभुवन, हरी त्रिभुवन, व्यापारी संघटनेचे शेख इरफान, वकील संघाचे राफे हसन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी शहराध्यक्ष अल्ताफ बाबा, MIMचे अखिल कुरेशीसह ग्रामीण भागातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उद्या अजितदादा पवार यांच्या गटामध्ये प्रवेश घेणार आहे.